महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय वनमंत्री तथा पालघर जिल्हा पालकमंत्री खासदार महोदय आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब हे देखील उपस्थित आहेत. समवेत माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री गोविंदजी बोडके साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. देशप्रती आणि मनपूर्वक स्वागत. माननीय डॉक्टर दीपकजी शिकारपूर साहेब, सायबर तज्ञ आणि लेखक, यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे.
तंत्रस्नेही पोलीस मित्र, शांतता कमिटी सदस्य, महिला दक्षता कमिटी सदस्य, पोलीस प्रशासनातील सर्व अधिकारी. विनंती करते अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री विनायकजी नरळे साहेबांना, आपण खासदार महोदय माननीय श्री हेमंतजी सवरा साहेब यांचं आपण स्वागत करायचंय. अपर पोलीस अधीक्षक खासदार माननीय श्री हेमंतजी सवरा साहेब यांचं स्वागत केलं जात आहे.
गोविंदजी बोडके साहेब यांचं देखील स्वागत करण्यासाठी मी पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री बाळासाहेबजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हे स्वागत संपन्न होत आहे.
की आपण
तसेच आज
संपन्न करायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय शिकारपूरकर साहेब यांचं इथे स्वागत केलं जात आहे.
अधिकारी आदरणीय श्री भाऊसाहेबजी पटांगरे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
उपक्रमाच्या अंतर्गत आजचा हा मोहिमेचा शुभारंभ रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी संपन्न होत आहे आणि आजच्या या सायबर सुरक्षित पालघर मोहिमेचे प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी विनंती करतोय पोलीस अधीक्षक माननीय
व्यासपीठावर उपस्थित या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री व राज्याचे सन्माननीय वनमंत्री श्री गणेशजी नाईक साहेब, या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी श्री गोविंदजी बोडके साहेब, व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर दीपकजी शिरपूर सायबर तज्ज्ञ, आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी, समोर उपस्थित शांतता कमिटीचे सदस्य, मोहल्ला कमिटीचे सदस्य, सन्माननीय पोलीस पाटील, सायबर योद्धा म्हणून विशेष प्रशिक्षण घेतलेले सर्व सायबर योद्धा, सन्माननीय पत्रकार आणि पोलीस विभागाला सातत्याने मदत करणारे सर्व क्षेत्रातील बंधू आणि भगिनी, माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांनी प्रशासना हे लोकाभिमुख, अधिक गतिशील व पारदर्शक पद्धतीने चालावे याकरता दिनांक 7 जानेवारी 2025 ते दिनांक 16 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये राज्यात 100 दिवसाचा 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत विशेष मोहीम हाती घेतलेली आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्हा पोलीस दल हे लोकाभिमुख व गतिमान व्हावे व सामान्य नागरिकांना पोलीस दलामार्फत देण्यात येणाऱ्या सर्व सेवा वेळेत तसेच काही सेवा पोलीस स्टेशनला न येता सुद्धा मिळाव्यात या दृष्टिकोनातून पालघर जिल्हा पोलीस दलाने वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजीच्या 50 दिवसाच्या अंतरिम प्रगती मूल्यमापनामध्ये महाराष्ट्रातील सर्व पोलीस जिल्ह्यामध्ये पालघर जिल्हा या कार्यालयाचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
आपण ज्या नाविन्यपूर्ण सेवा देत आहोत त्याच्यामध्ये प्रथमतः पालघर पोलीसची वेबसाईट, या बाबतीमध्ये पालघर जिल्हा पोलीस दलाची वेबसाईट ही युजर फ्रेंडली बनवण्यासाठी व लोकांना सहजपणे त्याचा वापर करता यावा यासाठी 22/1 पासून ही गो लाईव्ह करण्यात आलेली आहे. या वेबसाईटवर नागरिकांच्या सोयीसाठी tenant information, report lost and found, online complaints, e challan, national cyber report portal, block stolen mobile phone, passport सेवा इत्यादी सुविधा या नव्याने देण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत 915 नागरिकांनी या सुविधांचा लाभ घेतलेला आहे आणि आतापर्यंत वेबसाईटला 1 लाख लोकांपेक्षा जास्त लोकांनी भेटी दिलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे यासाठी औद्योगिक संदर्भात कुठलीही तक्रारी असतील तर इंडस्ट्रियल ग्रीव्हान्स टॅब हा वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पालघर जिल्ह्यामध्ये साधारणतः 2500 लाईव्ह इंडस्ट्रीज आहेत, त्याच्यामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त कामगार या ठिकाणी काम करतात. केंद्र व राज्य शासनाच्या सर्व प्रोजेक्ट्स हे सुरळीत सुरू असून औद्योगिक गुंतवणुकीमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या बैठका हे घेण्यात आलेल्या आहेत. औद्योगिक क्षेत्रातील निराकरण करण्यासाठी या टॅबचा वापर हा संबंधित औद्योगिक उद्योग ज्यांचा आहे त्यांना सहजपणे करता येऊ शकतो. आपल्या वेबसाईटवर व्हॉट्सअप चॅट बॉक्स व AI base chatbot सुरू करण्यात आलेला आहे. नागरिकांना तात्काळ मदतीसाठी 22 जानेवारी 2025 पासून वेबसाईटवर 24/7 व्हॉट्सअप चॅट बॉक्स तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये नागरिकांना लोकेशन पाठवून तात्काळ मदत देण्याची सोय करण्यात आलेली आहे. यासाठी प्रशिक्षित अंमलदाराची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत साधारणतः 250 लोकांनी या उपक्रमाचा लाभ घेतलेला आहे. सायबर क्राईम जनजागृती व तक्रार नोंदण्यासाठी artificial intelligence based chatbox तयार करण्यात आलेला आहे. त्याचाही वापर सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सायबर सुरक्षित पालघर ही मोहीम या अभिनव उपक्रमांतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. याचा उद्देश असा आहे की पालघर जिल्हा आपल्याला माहित आहे की 17 लाख लोकसंख्येच्या पालघर जिल्ह्यामध्ये म्हणजे पोलीस जिल्ह्यामध्ये साधारणतः 875 गावे आणि 2100 पाडे आहेत. यामध्ये 77% लोक हे आदिवासी बहुल आहेत. जिल्ह्यात बोईसर, वाडा, पालघर या ठिकाणी साधारणतः 2500 इंडस्ट्रीज आहेत. याच्यामध्ये काम करणारे साधारणतः 2.5 लाख लोक आहेत. या सर्व लोकांना शासनाच्या ज्या लोकाभिमुख योजना आहेत, जसे PM किसान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना असतील, याचे पैसे थेट लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. या योजनाच्या नावाखाली सायबर गुन्हे हे APK files बनवून फिशिंग, हॅकिंग व इतर पद्धतीने त्यांची फसवणूक करतात. पालघर जिल्ह्यामध्ये 2023 मध्ये साधारणतः 7.5 कोटी लोकांची रुपयाची फसवणूक झालेली आहे आणि 2024 मध्ये याची संख्या ही 18 कोटीपर्यंत गेलेली आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यातील 18 कोटी रुपयाची फसवणूक ही सायबरच्या माध्यमातून झालेली आहे.
याच्यामध्ये अशा व्हल्नरेबल सिच्युएशनमध्ये पोटेन्शियल व्हिक्टीम यांना सायबर सुरक्षा प्रदान करण्यासाठी ही सायबर सुरक्षित पालघर ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कार्यपद्धती अशी आहे की या अभियानामध्ये स्थानिक कलाकारांनी बनवलेले छोटे व्हिडिओ, 2 मिनिटाचे व्हिडिओ हे तयार करण्यात आलेले आहे. साधारणतः टोटल 35 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये सायबर गुन्हे कोणत्या प्रकारचे होतात, ते गुन्हे होऊ नयेत यासाठी काय करायचं आहे आणि गुन्हे होत असतील तर त्या बाबतीमध्ये कुणाशी संपर्क साधायचा आहे, या बाबतीमधलं मार्गदर्शन त्या व्हिडिओमध्ये करण्यात आलेलं आहे. हे सर्व माहिती घेऊन आमचे अंमलदार अधिकारी हे प्रत्येक गावामध्ये दररोज संध्याकाळी 6 ते 9 या वेळामध्ये जातात आणि त्या ठिकाणी उपस्थित लोकांना.